स्वागत पालक हो. आम्ही अत्यंत आनंदाने सांगू इच्छितो की आपल्या पाल्यास सर्वोत्तम शिक्षण मिळावे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असे घटक म्हणजेच उत्तम शिक्षण, सखोल विचारक्षमता, उत्तम वागणूक, नेतृत्व क्षमता. इथला प्रत्येक विद्यार्थी उत्तम शिक्षण प्राप्त करेल, सखोल विचार करायला शिकेल, उत्तम वागणुकीने परिपूर्ण होईल आणि स्वतःच्या आयुष्याचे सक्षम नेतृत्व करू शकेल. विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने विषयांचे आकलन होईल. ते स्वतंत्रपणे इंग्रजी वाचू आणि बोलू शकतील. अभ्यासात त्यांना रस वाटेल, कारण ते पूर्वीसारखं कंटाळवाणं नसेल. पालक म्हणून आपल्या पाल्यांच्या शिक्षणात सक्रिय सहभागी होण्याइतका आनंद नाही. शाळेत विद्यार्थी जे शिकतात त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुम्ही घरीही त्यांच्याबरोबर पाहू शकता. सोबतच तुम्हाला मिळेल गृहपाठाविषयीच्या सूचना, प्रत्येक सत्रातील प्रगतीचा आढावा, हजेरी, वर्गातील उपक्रमांचे फोटो. अत्यंत विश्वासाने तुम्ही तुमच्या पाल्यांना आमच्याकडे सोपवले आहे. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध असू. आभारी आहोत.